सांगली पोलिसांनी एक मोठी कारवाई करत तब्बल अडीच कोटींची रोकड जप्त केली आहे. उमदी येथे एका सराफाला लुटण्यात आल्याचा प्रकार घडला होता. या लुटीमध्ये तीन लाखांची रोकड लंपास केल्याची फिर्याद दाखल झाली. या प्रकरणी सात जणांना अटक करण्यात आली असून ज्यामध्ये संशयितांकडून तब्बल अडीच कोटींची रोकड हाती लागली. विजापूर येथून संशयित आरोपीच्या घरातून ही रोकड जप्त केली आहे. अटक करण्यात आलेले संशयित आरोपी हे विजापूर, सोलापूर, उमदीमधील असल्याचं समोर आलं आहे. तर ज्या सराफाला लुटण्यात आलं त्या सराफाच्या ड्रायव्हरच्या मुलाचा देखील अटक करण्यात आलेल्यांमध्ये समावेश आहे. विशेष म्हणजे ज्या सराफाला लुटण्यात आलं त्याने तीन लाखांची रोकड लंपास केल्याची फिर्याद दाखल केली. मात्र पोलिसांच्या कारवाईत संशयित आरोपींकडून तब्बल अडीच कोटींची रोकड जप्त करण्यात आली. त्यामुळे एवढी मोठी रोकड त्यांच्याकडे कुठून आली, ती नेमकी कोणाची होती, हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि याबाबत अधिक तपासामध्ये त्या गोष्टींचा उलगडा होईल अशी माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे, त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.